Good morning. आत्ता आहे सकाळची वेळ. अ, गणपतीच्या तीन दिवस आधी आम्ही निजामपूरला निघालो आहे गणपतीसाठी. Vlog अपलोड जरी लवकर केला नसेल तरी मी आधीच रील अपलो अपलोड केलेली आहे. जर ती तुम्ही बघितली नसेल तर नक्की जाऊन बघा. तर सकाळची वेळ असल्यामुळे आम्हाला अजिबात ट्रॅफिक लागलं नाही, फक्त माणगावच्या अलीकडे लागलं. बऱ्यापैकी ट्रॅफिक होतं, पण गणपती म्हटल्यावर लोक दोन तीन दिवस आधी गणपतीसाठी निघतात गावाला जायला, त्यामुळे ही जी पूर्ण ट्रॅफिक आहे ती ती आहे. हॅलो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे.
लाईट वरती कलर दिसतो.
आपण घरून डायरेक्ट इकडे आहोत. अ, आम्ही आलोत निजामपूरला. निजामपूरला आमचा दरवर्षी गणपती असतो. तर आम्ही असे सकाळपासून ॲक्च्युली व्लॉगच केला नाही. आम्ही ट्रॅव्हलचा Vlog मी तुमच्यासोबत शेअर नाही केला, पण अ, किकूचा जो फेस रिव्हील आहे तो तुम्ही Vlog नक्की बघितला आहेत का मला नक्की सांगा. आणि चला कंटिन्यू करूया आपल्या व्लॉगला. इथे मस्तपैकी पेंटिंग चालू आहे. पेंटिंग एकदम असं कारागीरसारखं काम करतोय. अगं बाई, अगं बाई, नखरे बघा.
तर हे चाललंय असं की हे आम्ही ऑनलाईन Zaroka मागवलेत ॲमेझॉनवरून.
हम्म.
त्याचा तो बेस आहे, इथे आहे तो, आणि हा त्याच्यावरची जाळी आहे आणि त्या जाळीच्या वर तुम्हाला दाखवतो,
हे गोल्डन आणि ब्ल्यू कलर असं कॉम्बिनेशन आमचं चाललंय करायचं. तर अ, संकल्प ते पेंट करतोय. पहिले हे आम्ही ट्रायल करून घेतोय आणि बघूयात नंतर कसं इफेक्ट पडतोय तो.
त्याच्यावरती आम्ही
<laughs> हे बघ कसं.
हे असे गणपती बाप्पाचे कटआउट्स करून आणलेत आणि हे गणपती बाप्पाचे कटआउट्स त्या बॅकग्राऊंडवरती येणार आणि त्याच्यावरती ते गोल्डन येणार, असं येणार.
हम्म. हां, दाखवते ते. हे असे येणार आहेत आणि ते Zaroka त्या त्यावर येणार आहे.
हम्म. त्यावरती येणार असं.
हां, असं येणार आहे. म्हणजे पू- पूर्ण झालं की मी तुम्हाला दाखवते कसं आहे ते. हे गणपती आहेत ते संकल्पनी स्वतः हे केलेत.
नाही, मी काय नाही केलेत, ओंकारनी कट करून दिलेत. खरंच मी नाही काही.
हां, कट त्यांनी केलं, पण संकल्पनी ते डिझाईन केलं. आणि डिझाईन पण नाही, आम्ही ऑनलाईनच घेतलेत. अं, कशावरनं, गुगलवरनं घेतलेत ना डाउनलोड करून.
हम्म.
तर ते करून संकल्पनी प्रॉपर अशी शीट केलं आणि कट करून आणले. बाकी काही नाही, जास्त मेहनत नाही घेतली याला <laughs> ना. असं हे आम्ही करतोय छान जुगाड प्लस काहीतरी छान. अं, यावर्षी अचानक हा ठरलेला प्लॅन आहे, मस्त होतोय वर्क. आणि हे हे जे चाललंय ते ट्रायल चाललंय, पूर्ण होत आहे, मी तुम्हाला दाखवते. भिंत आहे ती पूर्ण वॉलपेपर आहे. हा आपला ट्रेंडिंगला चाललेला वॉलपेपर आहे हा पूर्ण.
ट्रेंडिंग मध्ये आणण्याचं काम आहे ना ह्याचं, हे ट्रेंडिंग मध्ये आणण्याचं काम आपण आपण केलेलं आहे, लक्षात घे.
बर,
आपल्या ऑफिसमध्ये बघितल्यानंतर बऱ्याच जणांनी ते मागितलं.
हो, ह्यालाच बॅकग्राऊंड बॉर्डर का आली आहे?
हम्म, ते चुकलंय जरा.
बाकी ह्याला पण एक बॉर्डर आहे, बाकी सगळ्याला कसंच नाही.
नाही, ते ना तुला काढायला लागणार आहे बॉर्डर.
पहिला चांगला दिसतोय कलर तो.
कसला दिसतो रिच. आणि हे असं आम्ही ठेवणार आहोत. असं कंप्लीट होत आहे आणि इथे संकल्प बोलतोय नाव येणार आहे. डन. खूप मस्त वाटतंय, जामच भारी वाटतंय. Hello, good morning. आज दुसरा दिवस आहे, उद्या हरताळका आहेत आणि परवा गणपती आहेत आणि आज काहीच काम नाही आहे, पण आमचं सगळं डेकोरेशनचं चालू आहे. मी तुम्हाला आत्ता मागच्या व्हिडिओमध्ये सगळे दाखवलं, ते काल आम्ही रात्री केलं आल्यावर. सध्या दोन दिवस मी शॉर्ट्स टाकलेच नाही, म्हणजे रविवारी आपला दिवस असतो ते शॉर्ट्सच गेले नाहीत, कारण मला एडिटलाच टाईम मिळत नाही इथे, कारण वायफायचा प्रॉब्लेम आणि ते सगळंच म्हणजे प्लस युगाला सगळं सांभाळणं. तर मी शूट फक्त करते आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवायला जमत नाही आहे. आता दोन तीन दिवस असेल मी इकडे आणि नंतर जाणार आहे घरी, तर तोसुद्धा मी Vlog तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण सध्या तुम्ही हा Vlog एन्जॉय करा. हे दोन तीन दिवसाचे Vlog मी एकदाच मर्ज करणार आहे आणि तुम्हाला एकत्रच दाखवणार आहे. संकल्प ॲक्च्युली जरा बाहेर गेला आहे, काही वस्तू आणायच्या होत्या त्यासाठी, आणि मी वरती आली आहे. हे मामींचं घर आहे, तर खाली खाली आहे आणि मी आत्ता वरती आली आहे कारण माझा मोबाईल घ्यायचा होता आणि म्हटलं ब्लॉगला पण सुरुवात करते तेवढ्यात. तर वरून असा व्ह्यू दिसतोय, इथे आहे पत्रा आणि इकडे छान झाड आहेत सगळी. जसं मी तुम्हाला काल सांगितलं होतं की ती जे गणपती आहेत त्याच्याखाली आपल्याला नावं टाकायची आहेत, तर त्याचं काम रीमा करते. प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही घरातली महिला वर्गांची नेहमीची गडबड सुरूच आहे. बेसनचे लाडू, चिवडा आणि चकल्या हे सगळं बनवण्यासाठी. रीमाला अजून काही काम असल्यामुळे ती निघून गेली, पण अजून आमच्याकडे भिंतीवर फ्रेम्स लावायचं बाकी होतं, म्हणजे आम्ही जे गणपतीचं बनवलंय ते अष्टविनायकाचं. मी, हर्षभाऊजी आणि संकल्प आम्ही तिघांनी मिळून हे सगळं काम पूर्ण केलं. खरं सांगायचं झालं तर साधं सोपं पण नीट असलेलं डेकोरेशन झालंय. जास्त काही शो ऑफ नाही केलाय, पण मनापासून केलेलं काम हे त्यातलं प्रत हे दिसतंच. आता बघताना खूप समाधान वाटतंय की सगळी तयारी नीट झाली आहे. सजावट जरी सिंपल असली तरी वातावरण मात्र अगदी उत्सवमय झालंय. खरं म्हणजे हाच तर गणपती बाप्पाच्या आगमनाचा खरा उत्साह असतो. तुम्हाला आमचं डेकोरेशन कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, मला जमलं तर मी प्रिपरेशनमध्ये जे जे वापरलं आहे त्याच्या लिंक्स देण्याचा नक्की प्रयत्न करते डिस्क्रिप्शनमध्ये. हरतालिकेचा Vlog मी केला नाही आहे, पण त्याची शॉर्टमध्ये मी अपलोड केलेला आहे, तर ते चॅनलला जाऊन नक्की बघा.
निजामपूरला अशी प्रथा आहे की गणपती आणायला एक दिवस आधीच जावं लागतं, कारण आम्ही ब्राह्मण असल्यामुळे गणपतीच्या दिवशी सगळे पुरुष मंडळी सगळीकडे पूजेला जातात, त्यामुळे मूर्ती आणायला वेळ मिळत नाही. म्हणून मग सगळे मिळून एक दिवस आधीच बाप्पाला नेलं जातात. अशा प्रकारे आमच्या घर घरी बाप्पाचं आगमन झालंय. खरं सांगायचं तर घरात बाप्पा आले की असं वाटतं की आनंद, समाधान आणि उत्साह सगळं एकाच वेळी घरात पाऊल टाकतं. Hello, good morning. आज आहे गणपतीचा दिवस. आत्ता मी वरती आलेली आवरायला. किकूला किकूचं आवरलं, तिला खाली पाठवून दिलं संकल्पकडे आणि मी साडी नेसत होती. ॲक्च्युली माझी ना साडीची सवय खूप मोडली आहे, तर मला खूप वेळ जातो आहे साडी नेसायला. पण असो, चला मी खाली जाते आणि ब्लॉगला सुरुवात करते. तरी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
मोक्षार्थं लभते यतिं। जपेत गणपति स्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत्। संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः।
हां, तिथं तिथं त्या बाप्पाच्या तिथं आहे गं पिल्ल्या. बाप्पा मोरया मोरया. हा? मला बकुल बकुल दे, बकुल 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 देत मला. आमच्याकडे ना गणपती बाप्पासाठी कंठी खूप सुंदर बनवतात, विकत आणायची गरज नाही पडत. आई असो, मंजू मामी असो, म्हणजे सगळे सगळ्यांच्या अंगात खूप छान कला आहे. आज मी तुम्हाला दाखवते की कंठी कशी बनवायची. मामींनी अगदी पारंपरिक पद्धतीने एकवीस दुर्वांच्या जोड्या आणि एकवीस चाफ्याची फुलं घेतली आहेत. आणि ही फुलं काही बाजारातून आणलेली नाही, तर अंगणातल्या झाडाचीच आहेत. आता ही कंठी बनवताना एक फूल आणि एक दुर्वांची जोडी असं घेत घेत विणत जायचं आहे. त्यात थोडा रंग ॲड करण्यासाठी मामींनी लाल कलरचा लोकरीचा दोरा असतो तो वापरला आहे, त्यामुळे बाप्पासाठी बनलेली कंठी अजूनच सुंदर दिसते. तर मामींनी अगदी प्रेमाने ही कंठी विण विणून तयार केली आणि बाप्पाच्या गळ्यात घातलीसुद्धा. खरंच खूप सुंदर झाली होती. बघता क्षणी मन प्रसन्न झालं. बाप्पाच्या गळ्यात कंठी घालताना असं वाटलं, भक्तीने केलेल्या छोट्या छोट्या गोष्टीतच खरं समाधान दडलंय. देवासाठी मनापासून केलेली प्रत्येक गोष्ट आपोआप सुंदर वाटते.
आणि सगळ्यांची गडबड चालू होती मोदक बनवण्याची. आमच्याकडे सगळ्याजणी खूप छान एक्सपर्ट आहेत मोदक बनवण्याच्या बाबतीत. प्रत्येकाला खूप छान छान मोदक बनवता येतात. आणि माझी एक आठवण सांगायला आवडेल मला की मी जेव्हा माहेरी होती तेव्हा मंजिरी, मी आणि अपूर्वा, म्हणजे आम्ही खूप लहान होतो, पण सग एक आपल्या आमच्याकडे कसं होतं की प्रत्येक गोष्ट ही शिकणं ही खूप महत्त्वाचं असतं. तर आम्ही लहानपणापासून खूप छान प्रकारे मोदक बनवायला शिकलो. तर त्यामुळे आम्हाला आत्ता कठीण जात नाही की आता इथे आल्यावर. तर असे हे भरपूर सारे मोदक बनवून तयार आहेत. तुमच्याकडे कसे मोदक बनवतात नक्की सांगा. खूप जणांकडे तळणीचे मोदक असतात, खूप जणांकडे उकडीचे असतात आणि अजून काही करत असतील मला माहीत नाही, पण असे वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनले जातात. झाले मोदक वगैरे सगळं झालं आहे आणि आता आम्ही थोड्या वेळाने जेवणार आहोत. आता किती वेळ लागेल माहीत नाही, मला भूक लागली खरं तर. मी आता वरती आलेली मा माझा मोबाईलच घ्यायला, म्हणजे Vlog करते आणि व्हिडिओज करत नाही असं व्हायला नको म्हणून म्हटलं यावं मोबाईल घेऊन जावं. ती साडीच ती मध्ये मध्ये येते. युगा ॲक्च्युली झोपली आहे म्हणून म्हटलं जरा वरती जाऊन येते आणि मोबाईल घेऊन येते. तर आणि आता आम्ही निघतोय घरी जायला जेवल्यानंतर. मी माझ्या घरी जाणार आहे, तीन चार दिवस तर तिकडे मुक्काम आहे. तर हा ब्लॉगसुद्धा मी तुमच्यासोबत कंटिन्यू करते आहे तिकडे जाईपर्यंत. ओके, चला जेवणाचं पहिलं आता बघूया. जाम भूक लागले. अजून नैवेद्य आरती व्हायची आहे, अजून किती वेळ लागणार आहे माहीत नाही, पण बघू.
दिसतंय का?
दिसतंय दिसतंय.
नाही तर इकडे येऊन काढ.
उचल बाबड्या उचल. बाबडी अय बाबडी मोदक खाते तू, खाते हा एवढे मोदक मना मोदक खातेस का तू?
ते नको ग, ते नेहमी करायचं आहे. अगं चु- अगं चुरगळ, अगं चुरगळ.
जाऊ दे तू तोंडात.
ए इकडे इकडे बघा मिली बाबा.
आहा मोदक.
हे गार्गी, केक स्मॅश असतो तर मग मोदक स्मॅश केला.
हा
अगं अगं गेला तोंडात.
खाऊ दे, जाऊ दे. हॅलो हॅलो, आम्ही चाललो घरी माझ्या किकूला घेऊन. शंकर मला सोडून लगेच येतोय.
S S.
S S.
गेले काय तुमचे?
ये
हो, महेंद्र मामा पण आजच आला इकडे.
हो काय?
काय रे योगा, कशी आहेस तू?
हम्म, आजच आला तो.
कशी आहे?
युगा कुठे युगा?
फुरफुर करायचंय,
युगा युगा कुठे? युगा युगा
युगा कुठे युगा?
फुरफुर करायचं असं म्हणजे.
कुठे युगा?
योगा कशी करते? वा वा.
त्यात बघते.
छान छान.